नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
विक्रमगड बँक ऑफ महाराष्ट्राच्या गचाळ कारभाराविरुद्ध श्रमजीवी आक्रमक, मॅनेजरला विचारला जाब. विक्रमगड तालुका हा बहुबल आदिवासी क्षेत्र असलेला तालुका. येथील जनता रोज मजुरी करून उत्पन्न करून जीवन जगणारी असताना येथील गोरगरीब अनाडी जनतेला सरकारी योजनाच्या माध्यमातून मिळणारी मदत बँकेच्या माध्यमातून मिळत असताना या बँकेमध्ये रोजचा रोजगार तोडून बहुतांशी जनतेला तालुकास्तरीय ठिकाणी वारंवार फेऱ्या हेलपाटे मारावे लागत असून त्यांची आर्थिक व मानसिक नुकसान होत आहे. या बँकेमध्ये सदैव मोठ्या प्रमाणात गर्दी आढळत असून लोकांच्या म्हणण्यानुसार मोठमोठे व्यापारी धनाढ्यांना लगेच लवकर सुविधा मिळतात, परंतु गोरगरिबांना, अनाडी लोकांना मूलभूत सुविधा सुद्धा लवकर मिळत नाही. या होणाऱ्या अन्यायावर वाचा फोडण्यासाठी श्रमजीवनी आक्रमक भूमिका घेऊन मॅनेजर साहेबांना त्यांच्या कामकाजाबद्दल जाब विचारला व चॅनलच्या माध्यमातून बँकेची विदारक व्यवस्था व अवस्था तसेच न्याय मागण्याची भूमिका मांडलेली आहे. बँक प्रशासन व स्थानिक प्रशासन याकडे काय भूमिका घेते हे बघण्यासारखं राहील. वार्ताहर कॅमेरामन अनिल फसाळेच्या जोडीला पांडुरंग भानुशाली, विक्रमगड तालुका ब्युरोची रिपोर्ट.
पांडुरंग भानुशाली बोलतोय. आता बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये संपूर्ण श्रमजीवी संघटनेने मोर्चा आणलेला आहे आणि सदर वृद्ध महिलेला आपला अधिकार मिळत नाहीये, त्या अधिकारास्तव इथं सर्वांनी मोर्चा आणलेला आहे. तर आपण त्या महिलेलाच विचारू, वृद्ध महिलेला, का बाबा तुम्हाला काय गैरसोय होते? बोला जी,
काय
नाव सांग तुझा.
नाव सांगा, नाव.
ना कोडक दिस.
सिंधू जाण्या भोये.
हा, किती दिवसापासून येता तुम्ही?
ही केवायसी जे दिवस चालू झाली तिथून येतो, पण तो साहेब माझी कागदा नेतच नाही, फेकून दियाचा नेतच नाही. मग अजून तीन महिना झालं कागद भरून नेला.
बघा, तीन महिने होऊन सुद्धा या महिलेला न्याय मिळत नाहीये, म्हणून श्रमजीवीचे इथले विक्रमगड तालुक्याचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याशी आपण काय बोलू? काय म्हणणं आहे आपलं?
विक्रमगड तालुक्यामध्ये महाराष्ट्र बँक यांचा अजब कारभार चालू केलेला आहे. गेल्या वर्षभरापासून तुम्ही अंदाज बघितला असेल तर तुम्हाला विक्रमगडच्या बाहेर जवळजवळ म्हणजे पाचशेच्या आसपास रांगेच्या रांग दिसतात. आम्ही फक्त इथल्या मोठ्या धनाढ्य लोकांचं काम करतो आणि केवायसी करून आता ही सिंधुबाई ही म्हातारी आहे, विधवा आहे, या बाईला तीन महिन्यापासून त्यांनी केवायसी केलेले आहे, परंतु यांना पैसे दिले जात नाही. ही वारंवार इथे आपल्या मॅनेजरकडे येते आणि मॅनेजरकडे येऊन सुद्धा त्यांनी त्यांना उद्या या पर-, परवा या. सकाळी मी इथे या मॅनेजरांकडे आलो, त्यांनी सांगितलं की तुम्ही पंधरा दिवसात या. मग ही बाई कातकरी समाजाची असून हिने खायचं काय? एका हातावर कमावायचं आणि दुसऱ्या दिवशी खायचे अशी परिस्थिती आहे. तिच्याकडे तीन चार जणांचं कुटुंब आहे. हे असताना आमचा इथला मॅ-, मॅनेजर जे आहेत हे दुर्लक्ष करतात. म्हणजे हे स्वतःचे हे बँक म्हणजे आमची मा-, आम्ही मालक या अशी परिस्थिती आहे, परंतु त्यांनी त्यांच्या डोक्यात जो किडा भरलेला आहे तो त्यांनी त्यांच्या डोक्यातला किडा काढून ठेवा की इथे जमलेल्या इथल्या लोकांचे तुम्ही सेवक आहात, हा पहिला भान ठेवला पाहिजे आणि प्रत्येकाला समान न्याय दिला पाहिजे. म्हणजे एखादा आदिवासी असेल तर अशिक्षित असेल त्याचा गैरफायदा इथला मॅनेजर किंवा इथला स्टॉफ घेतो, परंतु तिसरा जो धनदांडगा माणूस असेल तो बँकेच्या कॅशियरमधून आतमधून त्याचा व्यवहार केला जातो. म्हणजे आदिवासी इथला मेला तरी चालेल, महाराष्ट्र बँक फक्त ही लुटण्याचं काम आता आमच्या निदर्शनात आले. मागे या इथल्या बँकेचा मोठा फ्रॉड झाला होता, त्यांनी हे प्रकरण इथं दाबलं, परंतु इथे लोकांच्या नावावरतीही पैसे काढून खाल्लेले आहेत, अशी अवस्था आहे. मागे गुन्हा दाखल झाला संबंधितावर तरी आम्हाला याची काही पडलेली नाही, अशी परिस्थिती चालली आहे.
आता आपण साहेबांनाच विचारू, मॅनेजर आहेत बँकेचे, ते आपल्याला प्रत्येक वेळेस आपल्याला काय सहकार्य करत नाही, पण आज आता त्यांना विचारू की आता ह्या मोर्चाला काय तुम्ही उत्तर देऊ शकाल? बोला.
काम चालू आहे साहेब. साहेब, काम चालू आहे आमचं.
प्रत्येक वेळेस तुम्ही हेच बोलताय. आम्ही मागच्या वेळेस पण असे एक प्रकरण नाही, दोन तीन प्रकरण आणली. हा, काय बोलू इच्छिता तुम्ही? लोकांना तुम्ही गैरसोय कराल की तुम त्यांना कामाचा मदत कराल?
लोकांना आपण सगळ्यांना सगळ्यांना म- मदत करतो, कुणाला मदत करत नाही असं नाही.
India news twenty eight Pandurang त्यांना विचारू, हे वज्रेश्वरहून येत आहेत, काय त्यांची गैरसोय होते त्यांना विचारूया. बोला.
माझे नाव उज्ज्वला महेश कोल्हा. अ, मी केवायसी करायला एक वेळा आलेली, म्हणजे किती दोन अ, सप्टेंबरला आलेली, तर फॉर्म भरून गेलेली मी. मला सांगितलं सांगतो एक महिन्यातून होईल केवायसी. मग मी परत आली, परत आली तर ते सांगतात का सांगतो नाही केवायसी झालेली. तर परत केवायसीचा फॉर्म भरू का बरं? सांगतो भरा होईल. तर मी बोलली एक दिवसात होतंय केवायसी, तर बरं आता फॉर्म भरते मग मग करा ना, होईल ना मग केवायसी. मग परत पंधरा तारखेला मी ऑक्टोबरला भरला काहीतरी फॉर्म केवायसीचा, तर ते बोलले आता सांगतो तीन महिन्यातून होईल.
आज आलो आणि आज तीन महिन्यातून गेलो.
तर मग आज परत आलो, आज किती झालं असेल, दीड दीड दोन दोन महिने होऊन गेला असेल, तर केवायसी होतच नाही.
दीड महिना झाले, पण अजून केवायसी होत नाही.
मी बोलले आता केवायसी नाही होत तर मग काय नाही केवायसी होत ना, एवढा का टाइम केवायसी व्हायला करायला तुम्हाला का, म्हणजे कारण काय सांगा ना, काहीच बोलत नाही ते.
आता बघूया यांना न्याय मिळतो का.
आणि.